Today News मराठी, आपला विश्वास आपलं चॅनल.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी सायंकाळी अचानक खालापूर तालुक्यातील इर्शाळवाडी येथील नवीन वसाहतीमध्ये येऊन कामाची पाहणी केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपत्तीग्रस्तांसाठी उभारण्यात येत असलेल्या घरांची सुखसुविधांची पाहणी करत माहिती घेतली. लवकरच या घरांचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती दिली असून या कुटुंबाची दिवाळी नवीन घरात होणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले आहे.
जी दुर्घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना होती. अनेक कुटुंब त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली आणि त्यावेळेस तात्काळ त्यांचा पुनर्वसनाचा विषय होता आणि पर्यायी व्यवस्थेचा विषय होता. पर्यायी व्यवस्था देखील सिडकोने चांगल्या प्रकारची केली होती आणि आता ही परमनंट जी घरं आहेत म्हणून मी बघायला स्वतः आलोय. अतिशय चांगल्या दर्जाची घरं चौवेचाळीस कुटुंबांना देण्यासाठी इथे पूर्णपणे तयार आहेत. त्याचबरोबर घर म्हणजे फक्त एक घर नाही, तर त्याच्या आजूबाजूला परिसर, गाई गुरांचा गोठा, त्या ठिकाणी भाजीपाला त्यांना लावता येईल. त्याचबरोबर अंगणवाडी, बालवाडी, शाळा, समाज मंदिर, दवाखाना, प्ले ग्राउंड, गार्डन, सगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. मला एक समाधान आहे की झालेली घटना तर दुर्दैवी आहे, परंतु जे आता नातेवाईक जी आहेत त्यांची राहण्याची कायमस्वरूपी जी व्यवस्था आहे ती सिडकोने अति अतिशय चांगली उत्तम केलेली आहे आणि चांगलं प- पुनर्वसन आतापर्यंतच्या सर्व पुनर्वसनामधल्या सगळ्यात चांगलं पुनर्वसन आणि कायमची घरं या ठिकाणी सिडकोने दिले. त्याबद्दल सिडकोला शुभे अभिनंदन करायला पाहिजे, कारण क्वालिटी घर या ठिकाणी त्यांनी बांधलेलं आहे आणि सर्व सुविधा युक्त ते दिले.
साहेब, कधीपर्यंत घरं साहेब, कधीपर्यंत घरं?
कधीपर्यंत म्हणजे आता फक्त त्यांना चाव्या द्यायचाच कार्यक्रम म्हणून मी बघायला आलोय की या ठिकाणी अ, सर्व व्यवस्था जी आहे किंवा कम त्याचं सर्व प्रकल्पाचं कम्प्लिशन झालंय का. आता पाहिल्यानंतर आता ह्याचा चाव्या तात्काळ आम्ही त्यांना देऊ आणि सर्व लोक आपापल्या घरात येऊन राहतील आणि त्यानंतर त्यांना देखील पुढे उदरनिर्वाहाचं जे काही साधन आहे त्या संदर्भात देखील शासन नक्की विचार करत आहे. आता जी मुलं सुशिक्षित आहेत त्यांच्यासाठी आपले मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू केली, त्या माध्यमातून देखील सिडकोच्या अधिकाऱ्यांना मी सूचना केलेल्या आहेत एम डीना.
यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, चौक ग्रामपंचायतीच्या सरपंच रितू ठोंबरे, चौक ग्रामपंचायत सदस्य व नागरिक आदी कार्यकर्ते त्यांच्यासोबत उपस्थित होते. अचानक आलेल्या मुख्यमंत्र्यांमुळे अधिकारी वर्गाची चांगलीच तारांबळ उडाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज कार्ला येथील एकविरा देवीच्या दर्शनासाठी गेले होते. तेथून ते मुंबईकडे जाण्यासाठी निघाले असता त्यांनी आपला दौरा अचानकपणे खालापूर तालुक्यातील इर्शालवाडी गावाचे पुनर्वसन होत असलेल्या ठिकाणांची पाहणी करण्यासाठी वळविला. मुख्यमंत्र्यांनी अचानकपणे आपला दौरा इर्शालवाडी भेटीसाठी वळविल्याने अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. मुख्यमंत्र्यांनी यावेळी पुनर्वसन इर्शालवाडी येथे उभारण्यात आलेली फक्त घरे नाही तर आजूबाजूचा परिसर भाजीपाला पण लावता येईल, गाई गुरांचा गोठा, अंगणवाडी, बालवाडी, समाज मंदिर, दवाखाना, प्ले ग्राउंड, गार्डन सगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत आदी सर्व कामांची पाहणी केली.
आणि आमच्या इथल्या सरपंच ताईंनी एक इथले महिला बचत गट आहे त्यांच्यासाठी देखील रोजगार उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे आणि नक्कीच उद्योग मंत्र्यांशी मी बोललोय आणि त्यांना देखील स्वतःचा स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा आणि स्वतःचा उद्योग करण्यासाठी जे काही आवश्यक पाठबळ पाहिजे ते देखील दिलं जाईल आणि जेणेकरून यांचा पूर्णपणे एक संपूर्णपणे या इर्शाळवाडीच्या लोकांना एकत्रित पुनर्वसन या ठिकाणी झालेलं आहे.
साहेब, आपण विशेष प्रयत्न करून या प्रोजेक्टकडे पाहिलं आणि ते पूर्ण देखील केलेलं आहे आपल्याच कारकिर्दीमध्ये. आचारसंहितेच्या आधी ह्या चाव्या आपल्या हातातून त्यांना देण्यात
हा, बिलकुल आचारसंहितेच्या आधी हे आपले घरात जातील आणि तेच आमचं आम्हाला समाधान असेल.
Today News मराठी, आपला विश्वास आपलं चॅनल.